नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये प्रियाची चांगलीच धुलाई होणार आहे. खरं तर पूर्णाजी आणि सायली या दोघीही मिळून प्रियाची कशी वाट लावणार आहे आणि तिला या घरातून धक्के मारून कशा हकलणार आहे ते आपण या भागात पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. खरं तर सायली अर्जुनचं हे मिशन तर पूर्ण झालेलं असतं, पण ऐनवेळेला महिपत आणि त्याचसोबत साक्षी अचानक घरी आल्यामुळे सायली आणि अर्जुन हे चांगलेच अडकलेले असतात. म्हणजेच अर्जुनच्या बुटांना जे चिखलाचे डाग असतात ते ठसे आता साक्षीच्या घरात उमटलेले असतात आणि त्यामुळे साक्षीला काहीतरी वाटतं, म्हणजेच घरात आपल्या चोर आला आहे. पण हा चोर जरी आलेला असला तरी चोर जो आहे तो प्रत्येक वेळेला चोरी करूनच घराबाहेर जातो. पण इथे घरातून एकही वस्तू गायब न झाल्यामुळे साक्षी ही जी आहे ती खूप जास्त डिस्टर्ब असते आणि पोलिसांना बोलवलं तर यामध्ये आपणच अडकू हे सुद्धा त्यांना माहिती असतं, त्यामुळे पोलिसांना बोलवणं सुद्धा ती लोकं टाळत असतात. त्याच वेळेला महिपतने आता ठरवलेलं असतं की या सगळ्याचा तपास आपण आपल्या हिशोबाने घ्यायचा, म्हणजेच घरात नेमकं कोण आलं होतं आणि कोण नाही या सगळ्याचा तपास हा आपण व्यवस्थितरित्या घ्यायचा असं देखील महिपतने साक्षीला सांगितलेलं असतं. आणि म्हणूनच साक्षीने जे काही घरात बुटांचे ठसे असतात त्याचा फोटोज काढलेला असतो आणि तो फोटो जो आहे तो आता प्रियाला पाठवून ठेवलेला असतो. त्यानंतर प्रियाला ती फोन करते. प्रियाला फोन करून साक्षी सांगत असते की आम्ही एक्सपोला गेलेलो असताना आमच्या घरात मोठा हल्ला झाला आहे, आमच्या घरातलं सामान अस्ताव्यस्त झालंय, चोरी झालेली आहे असं म्हणता येणार नाही, कारण घरातलं सामान सगळं तसंच आहे पण ते विस्कटलेलं आहे. नक्कीच घरात काहीतरी कोणतरी शोधायला आलं होतं आणि त्याच्या बुटांचे ठसे जे आहेत ते आमच्या घरामध्ये आहेत. पण आता मला असा डाऊट येतो आहे की म्हणजे मला आणि अण्णांना सुद्धा की तिथे ना अर्जुन आला असेल, कारण अर्जुन आणि सायली हे दोघंही अचानक एक्सपोमधून गायब होते, हे तुला सुद्धा माहिती आहे बघ प्रिया. प्रिया म्हणत असते की हो तू बरोबर बोललीस, ते दोघंही जण नव्हती आणि घरी आली तेव्हा सुद्धा दोघंही जण उडवाउडवीची उत्तर देत होते. काय तर म्हणे आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो, मग बागेत बसलो, त्यांची उत्तर काय ती मला पटली नाही, तेव्हाच मला डाऊट येत होता. पण आता तू फोन करतेस तेव्हा खात्री वाटते मला की तीच दोघं तुझ्या घरात गेली असतील. मग आता साक्षी म्हणत असते पण आपल्याला हे कळणार कसं की अर्जुनच गेला असेल तिथे, काही ना काही करून आपल्याला त्याचा शोध घ्यायला हवा. त्याच वेळेला ती म्हणते की मला ना बुटांचे ठसे तर सापडले आहेत. साक्षी प्रियाला सांगते. तर प्रिया जी आहे ती म्हणत असते मला सुद्धा तो फोटो पाठवून ठेव, म्हणजे मी व्यवस्थितरित्या बघते की ते ठसे कसे आहेत आणि आमच्या घरात सुद्धा मी शोध घेते की बूट ते बूट जे आहेत ते तशा पद्धतीचे ठसे हे अर्जुनच्याच बुटाचे आहेत की नाही हे मी बघते, असं देखील आता साक्षीजीला प्रिया सांगू लागते. तर साक्षी म्हणते ठीक आहे मी तुला फोटो पाठवून ठेवते, पण आहे ना तू त्या सायली आणि अर्जुनवर ना बारकाईने लक्ष ठेव. आणि असं सांगितल्यानंतर प्रिया म्हणत असते की तू त्याची काळजीच करू नको, मी त्यांच्यावर आहे लक्ष ठेवायला, तू एकदम टेन्शन फ्री राहा. इथे मी बसली ना, इथे मला कशाला तुम्ही नेमलेलं आहे सुभेदारांच्या घरात? मी फक्त लग्न करून याचसाठी आलेली आहे या दोघांवर लक्ष ठेवायला. बाकी तू टेन्शन घेऊ नको, आता निवांत झोप, सकाळी मी तुला फोन करते, असं देखील आता प्रिया म्हणते. प्रिया आता जसं साक्षीचा फोन ठेवते तसं आता ती विचारात पडते. ती विचार करू लागते की काय झालं असेल नेमकं, आता कोण गेलं असेल तिथे, असा ती विचार करते. आणि खरंच अर्जुन आणि सायली तिथे गेले असतील का? आता आपल्याला बघावंच लागेल नक्की काय आहे ते. आता प्रिया विचारात पडते. प्रिया ठरवते की नाही, आताच आपण या सगळ्याचा शोध घेऊया, नक्कीच सायली आणि अर्जुन काही ना काही लपवतायत. आणि म्हणूनच प्रिया रात्रीच्या वेळेला सुद्धा घरात इकडे तिकडे काही ना काही शोधायचा प्रयत्न करत असते. तिला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या इकडे तिकडे सापडत असतात, पण तिला काही त्याबद्दलचा पुरावा सापडत नसतो. सायली अर्जुन कशा पद्धतीने तिथे गेले असतील आणि त्यांना काय पुरावा मिळाला असेल या विचारात तर ती असतेच, पण त्यावेळेला आता तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू असतात. ती म्हणत असते की आता या रात्रीच्या अंधारात मला काहीच सापडत नाही, उलट मी सकाळी पाहते. आता सकाळीच्या वेळेला जी सायली असते ती बाहेरचं अंगण झाडूने व्यवस्थित साफ करत असते. तरी इथे ही प्रिया, प्रियाला तर तो ठस्याचा फोटो मिळालेला असतो, तर आता तिला ते सगळं काही व्यवस्थित पाहायचं असतं. आणि म्हणूनच तिने आता ठरवलेलं असतं की शांत न राहता आता या सगळ्याचा तपास घ्यायचा. आणि म्हणूनच ती आता तिथे आलेली असते आणि ती आता बाहेर ठेवलेले अर्जुनचे बूट पाहते. अर्जुनचे ज्या वेळेला ती बूट पाहते त्यावेळेला त्याला खूप सारा चिखल लागलेला असतो आणि त्यावरून तिला स्पष्ट होतं की अर्जुनचेच हे बूट असणार आहेत. आणि त्याच वेळेला आता इथे मात्र अर्जुनचे बूट पाहिल्यानंतर तिथे सायली उभी असते आणि आता ती मोबाईलमधला फोटो पाहते आणि हे बूट पाहते. त्यामुळे प्रियाला खात्री पडते की हे नक्कीच अर्जुनचेच बूट आहेत आणि अर्जुनच तिथे आला आहे. त्यानंतर आता जी प्रिया आहे ती म्हणत असते की तिला तर परत त्या बुटाचा फोटो काढायचा असतो, कारण तो साक्षीला पाठवायचा असतो. सायली ते समोर असते, तिला तो आता काढता येत नसतो आणि म्हणूनच ती सायलीला म्हणत असते की मी ना हे अर्जुनचे बूट आहेत ना ते धुवून आणते. त्यावर सायली म्हणते की तुला एवढा मोठा काम करण्याचा पुळका कुठून आला गं? घरात तर कोणत्याही कामाला हात लावत नाही, स्वतःची कॉफीसुद्धा तू बनवून घेऊ शकत नाही आणि आज तू शूज धुवायला निघालीस, ते सुद्धा ह्यांचे, यांच्या बुटाला हात लावलेला कोणालाही आवडणार नाही, मला आणि ह्यांना या दोघांनाही आवडत नाही आणि तू ह्यांचे बूट साफ करून द्यायचा प्रश्नच येत नाही. मुळात मी आहे ना त्यांची बायको, मी सगळं काही करायला समर्थ आहे, तुला मध्येच ही सगळी कामं करायची का म्हणून उपरती आलेली आहे, असं देखील आता जी आहे सायली ती प्रियाला बोलू लागते. प्रिया म्हणत असते, अगं म्हटलं खराब झाले आहेत ना म्हणूनच मला वाटलं की जरा साफ करावेत. पण आता सायलीला प्रियावर संशय येत असतो की काहीतरी गडबड आहे म्हणूनच ही बूट वगैरे साफ करायचं म्हणत आहे. म्हणूनच आता प्रिया जी असते ती हे सगळं बोलल्यानंतर सायली जी आहे तिला खूप सुनावते आणि म्हणत असते की तुला जर काहीच कामं करायची असतील ना तर अश्विन भाऊजींची कर, कारण त्यांचीही बरीच कामं असतील पण त्यांच्या कोणत्याही कामाला तू हात लावत नसशील, कारण घरातलीच कामं तू करायला बघत नाहीयेस, तर ती कोणती कामं करशील ना तू, पण यामध्ये तुला काहीतरी फायदा होणार असेल म्हणूनच तू अर्जुनचे बूट धुवायचं म्हणून म्हणतेस. आणि असं बोलून ती रागा रागात आता तिला खूप काही सुनावते. सायलीने आता प्रियाला सुनावल्याबरोबर प्रिया शांतच राहते, कारण आता प्रियाला तर एवढं तर माहिती झालेलं असतं की त्या बुटांचे ठसे चिखल लागलेले हे सेम अर्जुनचे सुद्धा आहेत आणि त्यामुळेच आता तिला लक्षात येतं की नक्कीच हे सगळे काम आहे ते अर्जुनचंच आहे आणि अर्जुन आणि सायली हे दोघंच तिथे गेले होते हे तर आता स्पष्ट झालेलं असतं. सायली आता प्रियावर भयंकर चिडलेली असते, कारण ती जे काही करत असते ना ते खूप जास्त चुकीचं करत असते. स्वतःचे कामधंदे सोडून हे इतरांच्या कामामध्ये लक्ष घालणं हे कितपत योग्य आहे असं देखील ती जोरजोरात ओरडून तिला बोलत असते. त्याच वेळेला आता सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर पुन्हा एकदा नाश्ता करण्यासाठी बसलेली असतात आणि त्याच वेळेला आता प्रत्येकाच्या गप्पा ह्या सुरू असतात. वेळेला आता पूर्णाची एक्सपोबद्दल विचारू लागतात प्रतापला. तर प्रताप म्हणत असतो की कालचा एक्सपो खरंच खूप छान झाला, पण तिथे फक्त एकच वाईट गोष्ट झाली ती म्हणजे आपल्या या प्रियाचे कारनामे. तर आता प्रियाने काय केलं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो, कारण पूर्णाची, सायली, अर्जुन यांना याबद्दल काहीच माहीत नसतं, कारण सायली अर्जुन तर महिपतच्या घरी गेलेले असतात आणि त्यामुळे त्यांना ह्या सगळ्याची खबर नसते आणि घरी आल्यानंतर प्रतापने सुद्धा हा विषय काढलेला नसतो. त्यावेळेला आता प्रताप पुन्हा एकदा विषय काढत म्हणत असतात की ही जी आपली तन्वी आहे ना, ती तन्वी काल त्या एक्सपोमध्ये त्या साक्षीसोबत बोलत होती. काय बोलत होती काहीच कळायला मार्ग नाही आहे, पण तिला विचारलेलं असता तिने आम्हाला टाळाटाळ करायचा प्रयत्न केला. मुळात त्यांचा आणि आपलं जमत नाही तरीसुद्धा ही त्यांच्यासोबत का बोलते हे मला कळतच नाही आहे असं देखील आता प्रतापराव बोलत असतात. त्याच वेळेला आता अर्जुन हा सायलीकडे बघत असतो आणि तो डोळ्याने इशारा करत असतो. त्याला काहीतरी वेगळं वाटत असतं आणि म्हणूनच तो आता तिला डोळ्याने इशारा करत बोलत असतो. तर आता पूर्णाची देखील प्रियाला खूप काही सुनावते आणि कल्पना देखील म्हणते की तुला आम्ही आता एकदा माफ केले पण पुन्हा पुन्हा त्या चुका करू नकोस हा प्रिया, मी तुला पहिल्यांदाच सांगते. आणि असं बोलून प्रियाला पुन्हा एकदा सुनावलं जातं. प्रियाला जेव्हा आता पुन्हा एकदा सुनावलं जातं तेव्हा प्रिया जी आहे ती आता जरा शांत बसते. पण आता प्रियाच्या फोनवर जो आहे तो साक्षीचा फोन येत असतो आणि प्रिया आणि साक्षी या दोघांना एकमेकांशी बोलायचं असतं. खरं तर आता प्रियाला इथे बोलता येऊ शकत नसतं कारण सगळीच जण तिथे असतात. पण आता सायली देखील तितकीच हुशार असते. सायलीला माहिती असतं की प्रियाने काहीतरी गडबड करायचं ठरवलं आहे, कारण साक्षी सुद्धा ती अर्जुनचे शूज पाहत होती. याचा अर्थ काहीतरी गडबड आहे, पण ती गडबड काय आहे ही तर मला शोधून काढायलाच हवी असाच आता इकडे सायली जी आहे ती विचार करत असते. त्यानंतर इथे गप्पा छान रंगलेल्या असतात, पण तिथून सटकायचं असतं ते म्हणजे प्रियाला, का तर फोनवर बोलायचं असतं मॅडमना. तर विमलला तिने कॉफी सांगितलेली असती. त्यानंतर फोन वाजल्याबरोबर ती म्हणत असते की अश्विनला मला ना एक अर्जंट कॉल आला आहे, मैत्रिणीचा ती नोट्स देणार आहे, तर मला ना आता रूममध्ये जावं लागेल, आणि त्यानंतर जे काही नाश्त्याचं असतं तिचं ते ती आता सांगते की विमलला, तू मला ना माझ्या रूममध्ये पाठव, मला ना सध्या तरी कॉफीची गरज आहे, नाश्ता मी नंतर करेन, पण मला ना कॉफी आणून देशील का विमल रूममध्ये? आणि आता विमलसुद्धा ऐकते. विमल म्हणते की हो तुम्ही जा, मी तुम्हाला कॉफी आणून देते. प्रिया लगेच आता फोनवर बोलण्यासाठी जाते तर आता सायलीला संशय आलेला असतो, कारण अर्जुनने सुद्धा तिला आता डोळ्याने इशारा केलेला असतो. सायली विमलला म्हणत असते की त्या विमलताई तुम्ही घेऊन जाऊ नका, मीच घेऊन जाते ही कॉफी. आणि असं बोलून तीच आता ती कॉफी घेऊन चाललेली असते. आणि इकडे मात्र प्रिया जी आहे ती फोनवर बोलत असते. प्रियाने आता साक्षीला कॉल केलेला असतो आणि साक्षीला कॉल करून प्रिया आता सांगत असते की तू दिलेला फोटो आणि आमच्या घरात असलेले शूज हे मी चेक केले आणि त्यावरून मला पूर्णपणे स्पष्ट झालं आहे की हे सगळं काही करण्याचं काम जे आहे ते अर्जुनचं आहे, कारण अर्जुनचे शूज देखील चिखलाने माखलेले होते आणि ते सुद्धा तसेच तसे आहेत आमच्या घराच्या बाहेरसुद्धा, जसे तू मला फोटोमध्ये पाठवलेस ना अगदी तसेच मी आमच्या इथे चेक केलं. आणि जेव्हा हे सगळं काही प्रिया सांगत असते ना तेव्हा प्रियाने ना फोन स्पीकरवर ठेवलेला असतो आणि प्रियाचं हे सगळं काही बोलणं जे आहे ते आता इथे ऐकायला येत असतं महिपतलासुद्धा. महिपतसुद्धा हे सगळं काही ऐकतो. महिपतला तर आता हे सगळं काही ऐकून प्रचंड असा राग आलेला असतो. महिपतला आता कळतच नसतं की काय करावं, कारण अर्जुन जर आपल्या घरात घुसला असेल आणि त्याने हे सगळे कारनामे केले असतील तर आता काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. आणि त्यामुळेच आता खूप जास्त राग जो काही आहे तो आता महिपतला येत असतो. प्रिया म्हणत असते की अर्जुनच आला होता, शंभर टक्के मी तुला खात्रीने सांगते. इथे आता प्रियाने डिटेक्टिव्हचं काम एकदम चोखपणे बजावलेलं असतं आणि त्यामुळेच ती साक्षीला इन्फॉर्मेशन देत असते. पण आता प्रियाची एवढी मोठी चूक तिला महागात पडणार हे तिला सुद्धा माहिती नसतं. ती आता ही डिटेक्टिव्हगिरी करत असते, पण नेमकी सायली तिच्या मागे येऊन उभी राहिलेली असते. सायली आता प्रियाचं सगळं काही बोलणं ऐकते आणि आता सायलीला कळून चुकतं की ह्यांना संशय आलेला का आहे की घरात कोणीतरी येऊन गेलेला आहे. याचा अर्थ ह्यांना आता समजलेला आहे की आम्हीच घरात येऊन गेलेलो आहे आणि म्हणूनच ही लोकं आता हे सगळ्याचा तपास घेत आहेत. पण नाही, या प्रियाला एक्सपोज केल्याशिवाय आता मी शांत बसणार नाही, कारण आतापर्यंत या प्रियाचं खूप काही ऐकून घेतलं, पण आता नाही, आता या प्रियाला सोडणार नाही. काही झालं तरीसुद्धा या प्रियाला शिक्षा तर व्हायलाच हवी असं देखील आता इकडे मात्र सायली म्हणत असते. कारण आता प्रियाचंही खूप जास्त वाढत चाललेलं असतं साक्षी प्रकरण, कारण आता घरातसुद्धा बाबांनीसुद्धा काल तिला इतकं झापलेलं असताना सुद्धा ती आता हेच सगळं करते, म्हणजे नक्की काय आहे तिचं, किती खालच्या थराला जाऊन हे सगळं काही ती वागते याचा तरी ती विचार करते का? पण नाही, आता जर हे सगळं भांडं सगळ्यांसमोर आणेल ना तेव्हाच आता सगळ्यांना समजेल की ही नेमकी कशी आहे आणि काय आहे ते. आता आपण शांत न बसता सगळ्यांसमोर हे आणायलाच हवं, तेव्हा कुठे जाऊन ही प्रिया शांत बसेल. नाहीतर प्रियाला हे असंच मोकाट सोडलं ना तर ही अजून वाऱ्यासारखी ही बातमी पसरवेल आणि त्यामुळे आम्ही धोक्यात येऊ असा देखील आता सायलीचा विचार होतो. सायली आता ठरवते की नाही.
आता शांत बसायचं नाही, शांत बसलो तरी अजूनच पिसाळल्यासारखी वागणार आणि नाही, हिला कुठेतरी थांबवायला हवं. यासाठी आता खूप जास्त करून आता सायली भडकलेली असते. आणि जसा इथे सायली बघते आणि फोन ठेवल्यानंतरच आता ती लगेच तातडीने धावत जाते आणि आता त्या प्रियाला धरते. प्रियाला जेव्हा ती आता चांगलंच धरते तेव्हा मात्र आता ती म्हणत असते की काय गं, तुझ्याकडनं तरी अपेक्षा नव्हती, म्हणजे तू हे सगळं काही करतेस हे वाटलंसुद्धा नव्हतं, आता बघ तुझी मी कशी वाट लावते ते. आणि असं बोलून आता साक सायली ही प्रियाच्या हाताला धरते आणि प्रियाला खेचत खेचतच बाहेर आणते आणि सगळ्या कुटुंबाला तिथे एकत्र करते. त्याच वेळेला आता सगळेजण जेव्हा तिथे जमतात तेव्हा मात्र आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. मात्र आता इकडे जो अर्जुन असतो तो म्हणत असतो की काय झालं आहे बायको, इतका रागराग कशाला, ना काय केलं आहे या प्रियाने. आणि त्याच वेळेला आता सायली म्हणत असते की हो सांगते ना, सगळ्यांना येऊ दे, मग हिचा आता आपण चांगलाच पाहुणचार घेऊया, कारण हिचं जे काही वागणं आहे ना ते दिवसेंदिवस खराबच होत चाललेलं आहे आणि यामुळे आपल्या कुटुंबाला खूप जास्त त्रास होत आहे. हिला ह्याची गोष्ट लक्षात येत नाही आहे. इतक्या वेळेला बाबांनी सुद्धा काल सांगितले की आपल्या घरामध्ये हे असं सगळं वागणेला चालणार नाही आहे, तरीसुद्धा ती तेच तेच करते, सारख्या सारख्या त्याच त्याच चुका करते. आता सुद्धा ती साक्षीसोबतच फोनवर बोलत होती. आता इतकं सायलीने रंगेहात पकडून सुद्धा प्रिया इथे खोटं बोलत असते आणि प्रिया म्हणत असते की उगाच काही पण सांगू नकोस हा सायली. त्याच वेळेला सायली म्हणत असते की आता उगाच मी कशाला काही काय सांगू. त्याच वेळेला आता अर्जुन जो असतो तो मात्र सांगू लागतो की थांब, मी आता इथे रविराजांना सुद्धा बोलवतो, कारण सिनियरला हिच्यावर खूप विश्वास आहे आणि सिनियरला असं वाटतं की ही असं काहीच करणार नाही, पण आता होऊनच जाऊ दे जे काही व्हायचंय ते, एकदाच आता खूप झालं, खूप सहन केलं, पण आता नाही, आता एकदाचा जो काही सामना आहे तो होऊन जाऊ दे, असं देखील आता अर्जुन म्हणत असतो. त्याच वेळेला आता इकडे मात्र जी प्रिया असते ती पुरती अडकलेली असते. तिला आता चारी बाजूंनी अडकायला झालेलं असतं. तिला कळत नसतं की आता आपल्याला काय करायचं आहे. ती सगळ्याकडनं अडकून गेलेली असते. मोबाईलमधला नंबरसुद्धा ती आता डिलीट करू शकत नसते. आणि त्याच वेळेला आता पूर्णाजीसुद्धा भडकलेली असते, कारण पूर्णाजी वारंवार बघत असते की हे जे काही प्रियाचं प्रकरण आहे ते थांबायचं नाव नाही घेते आणि ज्या माणसांमुळे आपल्याला इतका त्रास झाला आहे, प्रतापला इतका त्रास झाला आहे, तरीसुद्धा त्या माणसांना तू आता अजूनही सपोर्ट करतेस, ही गोष्ट खूप जास्त चुकीची आहे आणि ह्याला कुठेतरी आळा जो आहे तो आलाच पाहिजे. आणि तू या घरात राहून जर या इकडच्या बातम्या तू त्यांना देत असशील ना तर ही खूप मोठी चूक आहेस, एवढं लक्षात ठेव, असं देखील पूर्णाजी आता प्रियाला बोलत असते. सायली देखील म्हणत असते की बघा ना पूर्णाजी, हिला एवढं हे सांग सांगूनसुद्धा तिला समजत नाही आहे. तिने आपल्या घरातल्या गोष्टी त्यांना सांगायचं ठरवलंच आहे. आतासुद्धा ती फोनवर आपल्या घरातल्याच गोष्टी सांगत होती आणि तेव्हाच मला कळलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हा लोकांना ह्या सगळ्याबद्दल सांगायला आली आहे.
पण आता शांत बसून चालणार नाही बघा, यावर काही ना काही तर आपल्याला तोडगा काढावा लागणार आहे. तरीसुद्धा प्रिया खोटं बोलत असते आणि सायलीवर आवाज चढवत असते. त्याच वेळेला आता सायली म्हणत असते की तुझा मोबाईल चेक केला ना तर सगळी इन्फॉर्मेशन समजेलच त्याच्यामध्ये. पण आता प्रिया घाबरते, कारण प्रियाच्या मोबाईलमध्ये पहिलाच साक्षीचा फोन असतो. तर त्याच वेळेला आता इकडे अश्विन जो नेहमीच बायकोच्या मागे बुगुबुगू करणारा अगदी बैलासारखा, तो देखील आता शांत असतो. तर कल्पना आणि प्रताप देखील आता प्रियावर भडकलेले असतात आणि ते म्हणत असतात की काय गं, तुला कालसुद्धा आम्ही सांगितलं होतं, कालसुद्धा ह्यांनी तुला रंगेहात पकडलं होतं, तू त्याच्यासोबत बोलत होतीस तेव्हा, तरीसुद्धा तुला आम्ही म्हटलं की हे आता पुन्हा नको आहे आणि तरीसुद्धा तू आता घरी येऊन त्याच्यासोबत तिच्यासोबत फोनवर बोलतेस, हे कुठपर्यंत योग्य आहे गं, तुला कळतंय का? आणि हे सगळं करून काय साध्य करायचं आहे, घरात किती वाद होत आहेत त्याच्यामुळे, तुला कळत नाही आहे का तन्वी सांगितलेलं? कल्पना आता ओरडून ओरडून तिला बोलत असते. त्याच वेळेला आता जी प्रिया असते ती म्हणत असते की नाही आई, माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीच केलेलं नाही. इतका मोबाईलमध्ये एकदम फोन वगैरे लावून ती बोललेली असते, तरीसुद्धा आता ती लास्टच्या क्षणाला खोटंच बोलत असते. सायली म्हणत असते की तुम्हा कोणाचाच माझ्यावर विश्वास नसेल, पण आता मी तुम्हा सगळ्यांना सांगते की हिचा मोबाईल चेक करा, तेव्हा तुम्हाला सत्य समजेलच. आणि त्यावेळेला आता सगळेजण चकित होतात की नक्कीच काहीतरी आहे म्हणून तर सायलीने आम्हाला मोबाईल चेक करायला सांगितलं आहे. तरी ते प्रताप आणि त्याचसोबत कल्पना एकमेकींकडे पाहत असतात आणि त्याच वेळेला आता इथे जी सायली असते तीसुद्धा एकदम रागारागातच प्रियाला म्हणत असते की आता जे काही आहे ते समोरासमोर होऊनच जाऊ दे. आणि त्याच वेळेला आता जेव्हा अश्विन तिचा मोबाईल पाहतो तर पहिलाच नंबर साक्षीचा असतो. साक्षीचा पहिलाच नंबर दिसल्याबरोबर आता मात्र खूप जास्त टेन्शन जे आहे ते आता आलेलं असतं ते म्हणजे प्रियाला. प्रियाची आता चोरी इथे पकडली गेलेली असते आणि त्यामुळे आता प्रिया जी आहे ती पुरती घाबरलेली असते. तिला आता कळतच नसतं की काय करावं आणि काय नाही, त्यामुळे ती खूप मोठ्या संकटात सापडल्यासारखं तिला झालेलं असतं. आणि त्याच वेळेला आता इकडे प्रिया खूप जास्त रडत असते. तर आता तिला अश्विन विचारत असतो की प्रिया, हे सगळं काय आहे, या प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तूच मला देशील हे सुद्धा मला माहिती आहे, असं देखील आता तिला सांगितलं जातं. आणि ज्या वेळेला तिला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर विचारलं जातं तेव्हा मात्र आता ती खूप जास्त घाबरते, कारण तिच्याकडे त्या प्रश्नाचं उत्तरच नसतं तर ती काय उत्तर देणार आहे, त्यामुळे ती आता पुरती घाबरलेली असते. त्याच वेळेला आता सायली म्हणत असते की तुम्हा लोकांना बघायचं आहे का ही काय बोलत होती, आपण एक काम करूया, आपण आहे ना आता हिच्या मोबाईलवर ना पुन्हा त्या साक्षीला फोन करूया आणि आता तूच बोलायचं आहे प्रिया, आता तेव्हाच तर आपल्याला समजेल की ही लोकं नेमकं फोनवर बोलत तरी काय होती, त्यावरूनच तर आपल्याला समजेल की ह्यांचं नेमकं डिस्कशन काय सुरू होतं. त्याच वेळेला आता प्रिया खूप जास्त घाबरते, कारण तिला कळून चुकतं की जर आता फोन लावला आणि जर साक्षी तिकडनं काय बोलली तर आपलं कामच फिट झालं असं ती समजून गेलेली असते. तरीसुद्धा आता सायली कसली ऐकते, सायलीने आता तिचा फोन हातात घेतलेला असतो आणि त्या फोनवर ना साक्षीला पुन्हा एकदा कॉल लावलेला असतो आणि त्याच वेळेला आता साक्षी तिकडनं रागारागात बोलत असते, प्रिया आता काय आहे अजून, मग अशी तू सांगितलंस त्याच गोष्टीचा आम्ही अजून विचार करतोय की नेमकं काय करणार असेल अर्जुन केसच्या बाबतीत आणि तू आम्हाला जी काही माहिती दिली आहेस त्यावरूनच आम्ही त्या गोष्टीचा सगळ्याचा आढावा घेतोय असं देखील आता इकडे ते त्यांचं बोलणं सुरू असतं. आणि हे जेव्हा सगळं काही ती बोलू लागते तेव्हा मात्र आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि सगळ्यांनाच कळून जातं की या सगळ्याच्या मागे जी आहे ती प्रिया आहे आणि घरातली माहिती पूर्णच्या पूर्ण ती त्यांना देते आणि त्यामुळेच आता इथे खूप जास्त भडकलेले असतात सगळीजणं आणि समजवतचा प्रयत्न करतात, पण प्रिया इतक्या वेळेला समजूनसुद्धा ऐकलेली नसते म्हणून पूर्णाआजीला प्रचंड राग येतो. आणि आता रविराज देखील म्हणतात की मी सांगून सांगून दमलो आहे, आता पूर्णाची यावर तूच काही तो निर्णय घे. आणि आता पूर्णाजी जी असते ती आता चाबूक काढते आणि जे काही फटके मारायला तिला सुरुवात करते ना ते आता तिला एकदम चांगलाच गार करून सोडते. आणि जेव्हा तिला आता पूर्ण गार केलं जातं तेव्हाच कुठे जाऊन आता पूर्णाजीला बरं वाटतं. आणि हे सगळं बघून मात्र सायलीला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण सायली कितीतरी दिवसापासून असा विचार करत होती प्रियाचं सत्य बाहेर आणायचं, पण ते बाहेर यायचं राहिलेलंच होतं. त्यामुळे आता सायलीसुद्धा प्रियावर भयंकर चिडलेली असते आणि ती ठरवते की नाही, असल्या बाईला या घरात ठेवून उपयोग नाही, कारण आतापर्यंत हिने खूप जास्त त्रास दिला आहे, पण आता हिची ही सुटका नाही. आणि त्यामुळे आता ठरवतात की हिला घरात ठेवायचं नाही, हिला धक्के मारून घराच्या बाहेर काढायचं. आणि त्यामुळे सायली ही भयंकर चिडते आणि म्हणत असते की तुझी लायकीसुद्धा नाही आहे या सुभेदारांच्या घरात राहायची, कारण या सुभेदारांच्या घराचं गोकुळ होतं, पण या घराला तू पूर्णपणे नाश करायचा प्रयत्न करतेस, तुला या घरात राहायची सुद्धा गरज नाही आहे, असं रागारागानेच आता सायली म्हणत असते, तिला घराबाहेर काढते. त्यामुळे आता प्रिया नवीन षडयंत्र कशा पद्धतीने रचते आणि पुन्हा एकदा अश्विनला कसं काही बाटलीत उतरवून सुभेदारांच्या घरात येते हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.